कोल्हापूरच्या राजकारणात मोठा भूकंप. ज्या महाडिक पुत्राच्या एंट्रीची चर्चा संपूर्ण जिल्ह्यात होती, त्या krishnaraaj Mahadikयांनी निवडणुकीतून आता माघार घेतली आहे. पण ही माघार स्वेच्छेने आहे की महायुतीतील वादाचा हा राजकीय बळी आहे? चला पाहूया सविस्तर. कोल्हापूर महानगरपालिकेच्या रणधुमाळीत भाजपने खासदार धनंजय महाडिक यांचे चिरंजीव krishnaraaj Mahadik यांना उमेदवारी जाहीर केली आणि महायुतीचा अंतर्गत कलह चव्हाट्यावरती आला. भाजप आणि शिंदे यांच्या शिवसेनेत वादाची ठिणगी पडली. महाडिक पुत्राला मदत करणार नाही असा आक्रमक पवित्रा शिंदे सेनेच्या नेत्यांनी घेतल्याची चर्चा सुरू झाली. आपल्या मुलाची पहिलीच निवडणूक आणि राजकीय भविष्य धोक्यात येऊ नये यासाठी खासदार धनंजय महाडिकांनी सावध पाऊल टाकत कृष्णराज यांना माघार घेण्याचे आदेश दिले. भाजपमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून जुने विरुद्ध नवे असं शीतयुद्ध सुरू आहे. पक्षाच्या मूळ कार्यकर्त्यांना वाटतंय की त्यांच्यावरती अन्याय होतोय. जागा वाटपाचा निर्णय हा प्रलंबित असताना इतर कार्यकर्त्यांना थांबण्याचा सल्ला दिला जात असताना खासदारांच्या मुलीला थेट उमेदवारी कशी, हा सवाल आता जुन्या कार्यकर्त्यांना सतावतोय. मुंबईत वारंवार बैठका झाल्या, वरिष्ठांनी समजूत काढली, पण हे कोल्हापुरी राजकीय युद्ध थांबण्याचं नाव काही घेईना आणि अखेर याच वादातून krishnaraaj Mahadik यांचा राजकीय बळी गेला असं बोललं जात आहे. या निमित्तानं कोल्हापूरच्या राजकारणातील घराणेशाहीचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवरती आलाय. राजेश क्षीरसागर यांचे सुपुत्र रिंगणात उतरण्यास उत्सुक आहेत. जयश्री जाधव यांच्या पुत्राची चर्चा आणि आता महाडिक पुत्राची माघार, या सर्व घडामोडींमुळे सामान्य मतदारांमध्ये काय संदेश जातोय? प्रचाराच्या मुहूर्ताऐवजी महायुतीत केवळ नाराजी नाट्य रंगताना दिसतंय. krishnaraaj Mahadik यांनी आपली भूमिका स्पष्ट करताना म्हटलं, भाजप ही शिस्तबद्ध संघटना आहे. पक्षाच्या आदेशाचा मान राखून मी माघार घेतोय. मात्र ही माघार केवळ शिस्त नसून महायुतीमधील फाटाफुटीचं जिवंत उदाहरण आहे. याचा थेट परिणाम आता महानगरपालिकेच्या निकालावरती होऊ शकतो. कोल्हापूरचे नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतं? महाडिक पुत्राची ही माघार महायुतीला फायद्याची ठरेल की तोट्याची? आणि कोल्हापूरच्या राजकारणात घराणेशाहीचा हा मुद्दा निकालावर काय परिणाम करेल? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की कळवा.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.